सो आता आम्ही दोघं शूट करून परतीच्या प्रवासावर चाललेलो आहे, है ना सचिन?
येस.
आणि असा निसर्ग आणि या निसर्गामध्ये आम्ही दोघं मस्त शूट करत होतो. प्रवास नेहमीच थोडासा कठीण आणि खडतर वाटतो, राईट?
येस,
पण आम्ही कधी हार मानत नाही, कारण जी आपली एक म्हणतात नाही का आवड आणि एक म्हणतो की आपल्याला म्हणतात ना प्रोत्साहन, एकमेकाची साथ. सो अशी नेहमीच आमच्या दोघांची एकमेकांना साथ नेहमीच असते आणि त्यामुळे ही इच्छाशक्ती, ही साथ आम्हाला अजून अजून काम करण्यामध्ये प्रोत्साहित करत असते.
नेहमीच असते.
आणि बरोबर हा सुंदर असा निसर्ग जो आम्हाला अजून प्रोत्साहित करतोय काम करायला.
आणि एक महत्वाचं अजून, आमच्या बरोबर असतं तुमचं सर्वांचं प्रेम, ते सर्वात जास्त आम्हाला प्रोत्साहित करत असतं हे सर्व व्हिडिओज वगैरे बनवण्यासाठी.
खूप प्रेम ॲक्च्युली.
आणि आम्ही दोघं सचिन आणि रुचिरा तुम्हाला फेसबुकद्वारे, इंस्टाग्रामद्वारे आणि आमच्या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला नेहमी एंटरटेन करत राहतील. आणि नवीन नवीन कॉन्टेंट, नवीन नवीन शॉर्ट फिल्म, नवीन नवीन रील्स, शॉर्ट्स व्हिडिओ तुमच्या एंटरटेनसाठी आम्ही नेहमी तयार ठेवू. सो तुम्ही आम्हाला या दोन्ही ठिकाणी फॉलो करू शकता आणि
फॉलो करू शकता, सबस्क्राईब करू शकता, शेअर करू शकता, कारण <laughs>
शेअर नक्की करा तुमच्या सर्व फॅमिली फ्रेंड्सला. सो तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही पाहिलं असेल आपल्या शॉर्ट फिल्म्स नेहमी काही ना काही तुम्हाला सांगतायत, काही ना काही मेसेज त्यामध्ये असतो. आमची पूर्ण टीम त्यासाठी खूप सारी मेहनत घेते.
खूप तत्पर असते. आणि मुळात आमच्या प्रत्येक जर तुम्ही फिल्म्स म्हणजे आमच्या ज्या शॉर्ट फिल्म्स जर तुम्ही बघितल्यात त्यात एक संदेश हा असतोच. नक्की बघा जर बघितल्या नसतील तर, कारण त्यातून तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी छान असं मिळेलच.
आणि पुढे अजून खूप सारे कॉन्टेंट तुमच्यासाठी आम्ही तयार करतोय. खूप साऱ्या शॉर्ट फिल्म्स येणार आहेत.
नक्कीच.
आणि तुमच्यापैकी कोणी जर ऍक्टिंगसाठी, अभिनयासाठी आवड असेल आणि तर तुम्ही Sachin Ruchira टीमशी जॉईन होऊ शकता.
दिवाना असेल <laughs> जॉईन होऊ शकता.
तुमचं welcome आहे. सो तुमचा प्रोफाईल Sachin Ruchira जे म्हणजे मी स्वतः किंवा आमचे जे आहेत त्या नंबरवर तुम्ही तुमचा प्रोफाईल व्हॉट्सअप करा. सो तुम्ही योग्य असाल तर तुम्ही लगेच तुमची निवड केली जाईल आणि तुम्ही आमच्या टीममध्ये सहभागी होऊन.
इन होऊ शकता. सो असंच तुमचं प्रेम, तुमचं प्रोत्साहन आम्हाला एक नवीन ऊर्जा देत राहील आणि आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहू, है की नाही?
Yes, of course.
yes. So Sachin रुचिराला लक्षात ठेवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.